नमस्कार, Raj सेवन न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सुविधांच्या विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक एकोणावीस गरीब नवाज नगर ते नाझीम कबूतर पेटीवाल्यांपर्यंतच्या रस्त्याच्या कामाचा लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज रोजी करण्यात आला. धुळे शहरातील अल्पसंख्याक भागात मूलभूत सुविधा जसे रस्ते, गटारी, पाण्याची पाईपलाईन यासाठी आजपर्यंत लोकप्रतिनिधींनी व महानगरपालिका यांनी दुर्लक्ष केल्यामुळे.
प्रभाग क्रमांक एकोणावीस येथे कुबा मशीदपासूनचा जे रस्ता काँक्रिटीकरण आम्ही केला होता, त्याचा लोकार्पण आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. खरं तर हा एरिया अनेक वर्षापासून विकास कामांपासून वंचित होता. रस्ते नाही, गटारीची सोय नाही आणि त्यासाठी आमचे ह्या प्रभागातील नगरसेवक आमिर पठाण तसेच आमचे धडाडीचे कार्यकर्ते माजिद पठाण आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती की या संपूर्ण एरियात कॉन्क्रीट रस्ते आणि गटारीची सोय करून द्यावी. त्यासाठी मी प्रभाग क्रमांक एकोणावीसमध्ये आतापर्यंत तब्बल पस्तीस कोटी रुपयांचे काम करून दिलेले आहे. आज ह्या कामाच्या लोक लोकार्पण प्रसंगी माझ्यासोबत या परिसरातील नगरसेवक आमिर पठाण तसेच आमचे कार्यकर्ते माजिद पठाण, आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, डॉक्टर शराफत सय्यद तसेच इक्बालभाई शाह, मलेका मॅडम, सौद आलम आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.